राजू इनामदारच्या रूपाने पुन्हा एकदा मुस्लिम समाजातील प्रतिनिधी जनता देणार का निवडून? मंचर नगरपंचायतीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 8चे काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू इनामदार यांचे पारडे काहीसे जड झाल्याचे प्रभागातील व शहरातील नागरिकांमध्ये चर्चा रंगू लागले आहेत. त्यांच्या विरोधी असणारे उमेदवार तितके तुल्यबळ नसल्याने 10 वर्षाचा इतिहास मोडीत काढीत राजू इनामदार हे मुस्लिम समाजातील निवडून जाणारे पहिले नगरपंचायत मुस्लिम प्रतिनिधी ठरू शकतात. 2010 साली निवडून आलेले राजू इनामदार हे स्वर्गीय किसनराव अण्णा बानखेले यांचे कट्टर समर्थक समजले जातात. त्यांच्या कार्यकाळात ते 2.5 वर्ष गावचे उपसरपंचपद भूषविले. त्यासाठी त्यांना स्वर्गीय किसनराव अण्णा बानखेले व शिवाजीराव आढळराव पाटील यांचे सहकार्य लाभले. साधारणतः 2,500च्या पुढे असणारा मंचर शहरातील मुस्लिम समाज पण काही राजकीय डावपेचामुळे व अंतर्गत वादामुळे मागील दोन निवडणुकीत शहरातून एकही मुस्लिम सदस्य समाजातून निवडून न गेल्याने राजकीय क्षेत्रात सामाजिक समतोल बिघडलेला पाहायला मिळाला. पण आत्ताच्या प्रभाग क्रमांक 8ची रचना, प्रभागात असणारे त्यांचे प्रभुत्व आणि मिळणारा मतदारांचा प्रतिसाद यावरून तरी आज राजू इनामदार यांचे पारडे जड झाल्याचे चित्र दिसत आहे. तरी येणाऱ्या 3 तारखेला याचं चित्र स्पष्ट होईल की मतदार राजा कौल.